लाडक्या प्रेक्षकांना एक मोलाची पर्वणी आपण घेऊन येत आहोत की ज्या प्रेक्षकांना विविध ठिकाणी जाऊन तेथील चव चाखण्याची इच्छा असते आणि विविध ठिकाणी जाऊन त्यांची भ्रमंती करण्याची खूप फिरायला आवडत असते, अशा प्रेक्षकांसाठी आपला सतर्क इंडिया घेऊन येत आहे एक महत्त्वाचा कार्यक्रम, तो म्हणजे
इथलं काय स्पेशल. नमस्कार सतर्क प्रेक्षक बंधू भगिनी, आपल्यासाठी घेऊन येत आहोत एक नवा कोरा कार्यक्रम की ज्याचे नाव आहे इथलं काय स्पेशल. नक्कीच आपला अंदाज अगदीच बरोबर आहे की इथे जे स्पेशल आहे मग ते हॉटेल्स असतील.
आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता मी उभी आहे, आपण पाहतच आहात हा कराड चिपळूण रोड, अगदी माझ्या मागून गाड्या जात आहेत आणि कराडपासून सहा किलोमीटर अंतरावर हा सुंदर असा हॉटेल न्यू पाटीलवाडा, पाटीलवाडा खास मराठमोळी गावरान चव. आणि आता मी प्रवेश करते इथं की हॉटेल न्यू पाटीलवाडा खास मराठमोळी गावरान चव कराडची. आता आपण पुढे पाहत आहोत की ते वेगवेगळ्या ठिकाणचे असे कंदील लावलेले आहेत. लालटेन महत्त्वाचा असतो, सुरुवातीला कंदील महत्त्वाचा असतो आणि कंदील प्रत्येक येणाऱ्या ग्राहकाचं इथं लक्ष जावं यासाठी हा कंदील दिसतोय. भव्य दिव्य असा पाटीलवाडा आणि मी इथं या पाटीलवाड्यामध्ये आता प्रवेश करत आहे आणि आपणही माझ्यासोबत प्रवेश करा या. आता आपण आता प्रवेश करतोय आणि त्यानुसार आपण पाहतोय की पाटीलवाडा ओळख कराडची खास मराठमोळी गावरान चव. पाटील म्हटलं की अगदीच प्रत्येक गोष्टीला मोठं मन असणारे हे पाटील. अगदी गावगाडा चालवायचा म्हणला की तिथं सगळं न्यायभूमिका आली, सगळ्या भूमिका आली आणि सर्व भूमिकांचे समर्थन करणारे हे पाटील आणि त्यांचा पाटलांचा हा पाटीलवाडा अगदी खास मराठमोळी चव अशी. आपण पाहू शकता इथं काउंटर आहे आणि काउंटरवर इथं मालक बसलेले आहेत. आणि आता आपण भेटूया या पाटीलवाड्याच्या मालकांना. नमस्कार सर.
नमस्कार, मंदार शिंदे. पाच तारखेला ओपनिंग झालं, सहा तारखेपासून आपण स्टार्ट केलेलं. प्रतिसाद उत्तम आहे, भरपूर वेटिंगला लोक थांबतायत, थोडा भव्य प्रतिसाद आहे लोकांचा.
पाटीलवाड्याचे मालक मंदार शिंदे आणि त्यांच्यासोबत अजून दोन सहकारी त्यांचे आहेत, पण आता इथं काउंटरवर उपलब्ध असणारे मंदार शिंदे यांनी आपल्याला सांगितलं आहे की अतिशय प्रतिसाद चांगला आहे. जाणून घेऊया की या प्रतिसादाचं रहस्य काय आहे. First impression is the last impression. आणि आपण इथं पाहू शकता हे प्र पहिलाच प्रभाव पाडणारं, पहिलेच फर्स्ट इम्प्रेशन दाखवणारा ह्या पाटलाच्या वाड्यांचं हे प्रवेशद्वार. आणि त्यासोबतच इथं आपण पाहू शकता की इथं हे तुळशीचं रोप आहे, जनरल व्यवस्था केलेली आहे आणि त्यासोबतच इथे आपण पाहू शकता फॅमिलीसाठी स्वतंत्र अशी सोय केलेली आहे. अतिशय प्रसिस प्रशस्त अतिशय मंगलमय वातावरण आहे की पाटलांचा वाडा खरोखरच नावाप्रमाणेच इथं आता आपण पाहू शकता हा बोर्ड फॅमिली डायनिंग हॉल इथं लिहिलेला आहे. आणि मी आपल्या सांगितल्याप्रमाणे मी आपल्या शब्दाशी वचनबद्ध आहे की इथं सा फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था आहे आणि आपण इथं पाहू शकता फॅमिली डायनिंग हॉल. आणि चला आता आपण प्रवेश करूया की इथं किती माणसांची व्यवस्था होऊ शकते, किती ग्राहकांना इथं एकाच वेळी सेवा दिली जाते. इथं आपण पाहू शकता ग्राहकांची लगबग सुरू आहे. महिलांसाठी स्वतंत्र आणि पुरुषांसाठी स्वतंत्र टॉयलेट. प्रत्येक ग्राहकाची काळजी घेण्यासाठी हँडवॉश आपण इथं पाहू शकता आणि पाणी पाणी सुद्धा अतिशय भरपूर आणि उत्तम असं पाणी आपण इथं पाहू शकता. आणि इथं जनरल सेक्शनमध्ये large space section members, special group, guest, college स्टुडंटसाठी हा जनरल सेक्शन उपलब्ध आहे. इथं आता आपण जाऊया लॉनकडे. आपण इथं पाहू शकता हा बोर्ड दिसत आहे आणि इथून पुढे गेल्यानंतर असं जे साडेतीनशे ते चारशे लोकांसाठी असणारं हे प्रशस्त असं लॉन आपण इथं दिसू शकतो. चला आता माझ्यासोबत आपणही या. आपण पाहू शकता की साडेतीनशे ते चारशे लोकांच्या व्यवस्थेसाठी अगदी सु सगळ्या सोयीने असं युक्त हे लॉन आहे की तुम्ही तिथं इथं येऊन अगदी आपलं गेट टुगेदर असेल, आपली बर्थडे पार्टी असेल, डोहाळे जेवण असेल, वाढदिवस असेल, त्यासोबतच इतरही कोणतेही कार्यक्रम आपण इथं करू शकतो. ताई इथं भाकरी करतात, त्यासोबतच इथं चपाती चालू आहे. चपाती आणि भाकरी दोन्हीची पण व्यवस्था आहे आणि त्यासोबत इथं रोटीसुद्धा चालू आहे. म्हणजे नक्कीच इथं सगळ्या व्यवस्थांचं स्वागत आहे आणि प्रत्येक कस्टमरचं इथं स्वागत केलं जातं आणि त्याला त्यांना हवी असणारी, त्यांना जी पाहिजे त्यांच्या मनातली चव, त्यांच्या ध्यानातली चव, त्यांच्या स्वप्नातली चव त्यांना इथं दिली जाते. हे आपण इथं दोन मोठी मोठी पातेले पाहताय. इथं पांढरा रस्सा, त्यासोबतच तांबडा रस्सा, इथं तरी आलेली आहे, कट आलेला आहे, त्यासोबत इथं इथं सुद्धा पाहू शकता अतिशय सुंदर. मला असं वाटतं की याला पाहून माझ्यासुद्धा तोंडाला पाणी सुटलेलं आहे आणि थोड्याच वेळामध्ये मी सुद्धा या तांबड्याची आणि पांढऱ्याची चव चाखणार आहे. आपल्या सतर्कच्या सर्व प्रेक्षकांना एक महत्त्वाची पर्वणी आणि एक महत्त्वाची खासियत सांगावी वाटते की आपले आभाळ अजिबात होणार नाही, कारण इथं शाकाहारी सोबत मांसाहारी दोन्ही सुद्धा सोय आहे. आपण आता मी इथं वळलेली आहे, इथं शाकाहारी ताट आहे, इथं ही रोटी दिसते, पापड दिसतोय, त्यासोबतच इथंही सोलकढी श्रीखंड दिसते, वरण दिसतंय, डाल, त्यासोबतच डाळ तडका दिसतोय, ही भाजी दिसते पहा, म्हणजे अतिशय सु- आणि त्यासोबत इथे राईस दिस राईस दिसतोय, दहीवाटी दिसते.
म्हणजे कोणताही जरी इथं कस्टमर आला, शाकाहारी येऊ देत मांसाहारी येऊ देत, जाताना तो आनंद घेऊनच समाधान घेऊनच तो परत जाणार आहे. इथंही ताटं वाढलेली आहे, त्या थाळ्या वाढलेल्या, चिकन थाळी, मला वाटतं इथं चिकन थाळी आपण पाहू शकता. इथं रोटी, त्यासोबतच हा कबाब दिसतोय, चिकन दिसतोय, इथं अंडा मसाला दिसतोय, तांबडा आणि पांढरा. हा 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 किती छान. इथं अगदी मला सुद्धा असं वाटतंय की अगदी कधी शूटिंग संपते आणि कधी मी ताटावर बसते. सुंदर असं म्हणजे अगदी पाहूनच पोट भरलं असं म्हटलं सुद्धा काही हरकत नाही आहे. आणि या पाटीलवाड्याच्या किचनचे वैशिष्ट्य म्हणजे हे किचन प्रशस्त आहे. मला वाटतं ॲट अ टाईम नाही म्हटलं तरी वीस एक वीस ते पंचवीस कामगार इथं काम करताना दिसत आहे, त्यांची लगबग दिसत आहे. तर अगदी साफसुथरं असं किचन, एका वेळी चाळीस थाळ्या मांडण्याची व्यवस्था असणार आहे. हे असं किचन आपण इथं पाहू शकता. पाटीलवाड्याची खासियत आपण पाहिलेली आहे, परंतु ह्या ज्या प्रतिक्रिया आहेत, ज्यांनी आस्वाद घेतलेला आहे या जेवणाचा, शाकाहारी असेल वा मांसाहारी, त्यांना हे पाटीलवाड्याचं जे आस्वाद घेतलेलं आहे, जे जेवण आहे ते त्यांना कसं वाटलं? जेवला तुम्ही, कसं वाटलं, काय सांगाल?
जेवण अतिशय चविष्ट, स्वादिष्ट अशा प्रकारे आहे.
सर, नाव सांगा आपलं. तुम्ही आत्ताच मी सांगितलं की आपण प्रसिद्ध आणि राजकीय व्यक्ती आहात. तुमचा पेहराव, तुमचा चेहऱ्यावरचे भाव यावरून आपण
मी राजेश पाटील,
गाव आपलं खोडशी.
खोडशी. हां,
काय म्हणजे काय तुमचं स्थान का दान काय आहे?
काय नाही पण हां.
ते अगदी हसतमुख चेहरा आणि बोलका स्वभाव असे सरपंच, खोडशीचे सरपंच आपण आहात, सरपंच आहात, बरोबर. आणि आपण आता हे इथे आस्वाद घेण्यासाठी आले होते. काही जण बंधू, माझे बंधू इथं जेवतायत, जेव आस्वाद घेतात जेवणाचा, पण ज्यांनी घेतला, जे ज्यांनी पोटभर जेवलेत आणि त्यांचा आपण प्रतिक्रिया घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
अ, संभाजी भोसले, खोडशी माजी सरपंच.
माझे सरपंच, काय सांगाल आज तुम्ही इथं पाटीलवाड्या इथं आला, आपण जेवणाचा आस्वाद घेतला,
हां, घरगुती पद्धतीचे जेवण आहे, अतिशय रुचकर जेवण आहे.
आपण शाकाहारी घेतलं की तो मांसाहारी?
मांसाहार मांसाहार केलं.
तांबडा पांढरा कसा वाटला, काय सांगाल?
अतिशय चांगलं आहे. तांबडा पांढरा जास्त पैसे नाही, मसालेदार जास्त नाही. आपण घरगुती पद्धती जे जेवण असतं का नाही, त्या पद्धतीचे जेवण अतिशय रुचकर जेवण आहे, स्वादिष्ट आहे.
शाकाहारी जेवणात
शाका शाकाहारीचा मस्त आहे, घरच्या सारखं, लय मसाला नाही, शरीराला शोभेल असं छान आहे.
त्यासोबत आहे इथं पाटीलवाड्यामध्ये शाकाहारी मांसाहारी जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी आलेले हे खोडशीची सगळी मंडळी दिसते. इथे शिक्षिका आहेत, माझ्या भगिनी, माता भगिनी इथे बहिणी सुद्धा आलेले आहेत, आपले लहान मुलं बाळ इथं घे घेऊन आलेले आहेत, शिक्षिका आहेत, माजी सरपंच आहे. आजकाल
मालन भोसले.
तुम्ही काय शाकाहारी घेतलं होतं दिसतं इथं, कसं वाटलं शाकाहारी जेवण?
हो, शाकाहारी. हं, शाकाहारी छान आहे. हं, छान आहे हां.
छान आहे. घेतलेलं चिकन की मटन घेतलेलं?
मटन.
मटन घेतलेलं. कसं होतं मटन मग पाटीलवाड्याचं?
छान आहे.
खाल्लं का?
हो.
मटन कसं होतं?
छान होतं.
झाला आपण काय घेतलं होतं?
नॉनव्हेज.
नॉनव्हेज घेतलेलं. मटन घेतलेलं, चिकन घेतलेलं, काय सांगाल तर तुमच्या बोलके स्वभाव मला मध्ये एक ॲटलिस्ट दोन ते तीन वाक्य मला हवे आहेत.
मटन घेतलेलं.
इथं छान होतं, सुंदर होतं असं नको.
अप्रतिम होतं.
अस्सल मराठमोळी गावरान चव चाखण्यासाठी नक्कीच हॉटेल न्यू पाटीलवाड्याला भेट द्या. हॉटेल न्यू पाटीलवाडा कराडपासून पश्चिमेला सहा किलोमीटर अंतरावर कराड चिपळूण रोडवर आर टी ओ ऑफिसजवळ केसेपाडी हॉटेल न्यू पाटीलवाडा. आणि ही अस्सल मराठमोळी गावरान चव चाखण्यासाठी नक्कीच हॉटेल न्यू पाटीलवाड्याला भेट द्या. आणि इथलं काय स्पेशल या कार्यक्रमासाठी कॅमेरामन विशाल भिसे, व्हिडिओ एडिटर संपादक विराट कदम सर, निवेदिका संतोष जगदाळे. पाहत रहा इथलं काय स्पेशल, इथलं काय स्पेशल.